गुंडोसूत.
एक कवी उलटा पुलटा.
Ninety one point nine आपलं एफ एम तुम्ही ट्यून केलेला आहे. मी रत्ना आणि आता उगवलेले आहेत आपले कविवर्य गुंडोसूत.
<laughs>
बर गुंडोसूत, तुमच्या बरोबर तुमची कविता उगवली की नाही?
म्हणजे काय, ऐका तर खरं.
बर.
एक रोप घेऊन हाती मी पुढे निघालो.
अरे वा, म्हणजे उगवली आहे कविता.
हम्म, एक रोप घेऊन हाती मी पुढे निघालो, थकलो दमलो गळपाटलो, थकलो दमलो गळपाटलो, तरीही नाही डगमगलो.
हा
विचारा विचारा का म्हणून विचारा.
बघा बघा, मी विचारणारच होते पण म्हणलं तुमच्या एकाग्रतेमध्ये भंग कशाला.
<laughs> कसला भंग हो रत्ना मॅडम. अहो जागाच नाही मिळाली रोप लावायला, अहो जागाच नाही मिळाली रोप लावायला, मग सांगा बघू कुठे कसे अन काय करू मी वृक्षारोपण.
वाह वाह, पॉइंट आहे. बट गुंडोसूत, बात कुछ हजम नहीं हुई, तनिक विस्तार में यानी के फोड़ के बोलो.
हम्म, म्हणजे डोक्यावरून गेली कविता माझी असं म्हणायचं तुम्हाला? <laughs> मला वाटलंच. अहो गर्भितार्थच मोठा आहे याचा.
म्हणजे कसा?
कापूस पिंजून ठेवलाय जसा, आंघोळ करतो मासा, घडीभर बसा पोटभर हसा. <laughs>
<laughs> अहो म्हणजे काय हो?
अहो अन्वयार्थ असा या काव्याचा, म्हणजे कवी म्हणतो बघा अशा उत्कट क्षणी रोपण करायला मला जागा मिळत नाहीये, इतकी झाडे लावली गेली आहेत या सृष्टीवर.
हम्म,
<laughs> आहात कुठे?
क्या बात है.
अहो या काव्याला स्वप्नवत कविता म्हणतात.
बरं बरं गुंडोसूत, तुम्ही अशी स्वप्न बघा, ती लवकर पूर्ण होतील. पण आता रोप लावायचं पण बघा जरा.
<laughs> चाललोच.
गुंडोसूत.
एक कवी उलटा पुलटा.